ऐक आज कारण, ऐक आज कारण, हो कारण खांडे पाटील बघा, बीड जिल्ह्यातले खांडे पाटील, तालुका माजलगाव, हो माजलगाव. जरांगे पाटलाचे खंदे समर्थक, त्यांच्या हो खातर गीत गातो बघा बरो. शिरूर गेवराई तालुका, शिरूर गेवराई हो तालुका, तालुका आणि बीड माजलगाव, आणि बीड माजल बघा गाव, आणि वडवणी तालुक्यात हो तालुक्यात पाणी मिळावं म्हणून एकशे चाळीस गावात, एकशे चाळीस गावात हो गावात जायकवाडी धरण भूशाला, गायकवाडी धरण भूशाला, कोरड घाशाला अन जळ हो खिशाला, जळ हो खिशाला, ओलिता खाली न सता, ओलिता खाली न सता, हो ओलिता खाली न सता, न पैसा गेला हो खिशाचा.
तीस सेकंद झाले.
लिफ्ट करून पाणी उचलावं, चाळीस गाव ओले करावं, हो ओले हो करावं, पाणी पाणी सिंदपणात सोडावं, कालवा उपकालवे काढावं, असं म्हणे विठ्ठल दास शेतकरी खास.